पॅकेजच्या नावाखाली Fadnavis आंकडून धूळफेक सुरू आहे असं राऊत म्हणालेत. शेतकऱ्यांचा हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचवण्यासाठीच हा मोर्चा आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं नेमकं काय झालंय असा प्रश्नही राऊतांनी उपस्थित केलाय.
म्हणजे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत. यापूर्वी सांगितलं.
तर एकंदरीतच ठाकरेंच्या मोर्चावरती सीएम डीसीएम या दोघांनी सुद्धा टीकेची झोड उठवली आहे. आरसा बघितला तसे मोर्चे काढणार नाहीत असं Fadnavis म्हणालेत. कितीदा हंबरडा फोडता, अजून पराभव बाकी आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणालेत.
म्हणजे मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत. यापूर्वी सांगितलं, उद्धव ठाकरेंनी ज्या घोषणा केल्या त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्याच्या तीन वर्षाआधी आम्हीही वीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली. त्यामुळे त्यांनी काही फार मोठं केलं असं नाही. ज्यावेळी त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल. तथापि ठीक आहे, त्यांनाही कुठेतरी आपल्या पक्षाला जिवंत ठेवायचं आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतायत.
आता हंबरडा हंबरडा कुठं फोडणार, किती वेळा फोडणार? जेव्हा तुमची खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला, तुमचे आमदार गेले तेव्हा हंबरडा फोडला, आता लोकसभा गेली तेव्हा हंबरडा फोडला, विधानसभेत एकशे वीस जागा शंभर लढवून वीस आले तेव्हा हंबरडा फोडला. अरे आता थोडा हंबरडा बाकी तेव्हा अजून बाकी काय काय फोडायचं बाकी आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.